नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मुंबई बेंगळूर महामार्गावरील बावधन येथील चांदणी चौकात गुरुवारी रात्री साडेआठच्या सुमारास कंटेनर ट्रेलरला भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत कंटेनर ट्रेलर चालकाचा जागीच मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार कंटेनर ट्रेलर साताऱ्याकडे निघाला असताना समोर अचानक एक वाहन आल्यामुळे चालकाने अचानक ब्रेक दाबला आणि यामुळे ट्रेलरमधील लोखंडी पाईप सळ्या पुढे सरकत केबिनमध्ये घुसल्या आणि चालकाला गंभीर दुखापत झाली. अपघात एवढा गंभीर होता की चालकाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक सुरळीत करण्यासाठी शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अपघाताचे कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली. नागरिक, स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी अपघाताच्या ठिकाणी मदतीसाठी धाव घेतली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.